नमस्कार मैत्रिणींनो, परत घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक स्पेशल छान आणि सोपी रेसिपी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते बघूयात. भिजवलेले हिरवे मूग, आपल्या चवीनुसार तिखट केवढं लागेल तेवढं मी इथे सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, जिरे आणि मीठ. बस एवढ्याशा छोट्याशा साहित्यामध्ये आपण आज बनवणार आहोत टेस्टी रेसिपी. चला तर मग करूया सुरुवात. सगळ्यात पहिले आपण हिरवे मूग, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची, जिरे हे सगळं साहित्य एकत्र करून घेणार आहोत. एकत्र करून वाटून घ्यायचं आहे, छान बारीक वाटून घ्यायचं आहे, ओबडधोबड वाटायचं नाही, एकदम फाईन पेस्ट होईल असं वाटून घ्यायचं आहे. चला आता आपण ते सर्व वाटून घेऊयात. हे पहा, मिक्सरच्या भांड्यात हिरवे मूग काढून घेतलेत. हे हिरवे मूग मी रात्रभर भिजत ठेवलेत, आता काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पुढचं साहित्य टाकूयात. यात मी घालत आहे सात आठ हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या कशा तिखट आहे काय आहे ते बघा आणि त्याच्यानुसार तुमच्या चवीनुसार त्या घालाल. त्याचबरोबर आपण घालणार आहोत अद्रक आणि लसूण आणि एक अर्धा चमचा जिरे. आता हे सगळं साहित्य आपण वाटून घ्यायचं आहे. हे वाटण वाटत असताना आवश्यकतेनुसार याच्यात पाणी घालायचं आणि फाईन पेस्ट करून घ्यायची त्याची एकदम. हे बघा, मी आवश्यकतेनुसार पाणी घालून असं बारीक वाटण एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही जी पेस्ट झाली आहे ना, तर ही घट्ट झाली आहे, त्या हिशोबाने आता आपल्याला करायची आहे थोडीशी पातळ, म्हणून वरतून थोडंसं अजून पाणी घालूयात आणि थोडंसं पातळ करून घेऊयात आपण त्याला. आज मी तुम्हाला या एका बॅटरपासून दोन पदार्थ कसे बनतात ते दाखवणार आहे. हे पहा, या पद्धतीने इतकंच पातळ होऊ द्यायचं, याच्यापेक्षा जास्त पातळ नाही करायचं. याच्याने काय होईल की जे आपलं साहित्य जे घातलेलं आहे ते छान एकजीव होईल आणि दुसरं म्हणजे की जास्त पातळ झालं ना तर त्याच्यापासून बनणारा पदार्थ काही एवढा खास होणार नाही. चला तर मग त्याच्यासाठी एवढंच घट्ट आणि एवढंच पातळ पाहिजे, याच्यापेक्षा जास्त करू नका. चला तर मग आता करूया सुरुवात आपल्या रेसिपीला. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मी अंदाजे छोटे दोन चमचे मीठ घालून घेतेय. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं मीठ याच्यामध्ये घालून घ्याल. मीठ घालून घेऊन व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला.
एकदम व्यवस्थित हलवायचं, कुठेही त्याला कमीपणा येऊ द्यायचा नाही. जितकं आपण हलवू ना तेवढा त्याच्यामध्ये फ्लफीपणा तयार होईल. पीठ आपलं जे वाटलेलं आहे ते थोडं हलकं होईल. हे पहा, अशा पद्धतीने छान हे असं हलवून घेतलंय. आता करूयात पुढची तयारी. तव्यावरून तुमच्या लक्षातच आलं असेल की आपण काय करणार आहोत. एका याच्यावर करणार आहोत आपण याच्यापासून जाडवाले डोसे आणि दुसरीकडे करणार आहोत आप्पे. तर चला तर मग करूया सुरुवात. पहिले आपण डोसे करून घेऊयात आणि मग आप्पे करूयात. तर चला तर मग करूया सुरुवात डोसे बनवायला. सर्वप्रथम आपण गॅसवरती पॅन ठेवलाय, त्या पॅनला थोडंसं किंचित तेल टाकून पसरून घेऊयात. नॉनस्टिकचा असल्यामुळे जास्त तेल लागत नाही म्हणून थोडंसं तेल टाकून पसरून घेऊयात. आता याच्यामध्ये घालूयात आपलं बॅटर. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे बॅटर घातलं. हलक्या हाताने पसरून घ्यायचं, जास्त जोर द्यायचा नाही आणि आपल्या बाकीच्या डोशासारखं अगदी खूप त्याला पातळ करायचं नाही. हा डोसा जाडजाडच असतो आणि हा असाच जाड खायचा असतो, त्याच्यामुळे मी थोडा जाड घातलाय. आता याला आपण मस्तपैकी मंद आचेवरती मीडियम गॅसवरती होऊ देऊयात. थोडंसं बाजूनी तेल सोडूयात, एकदम किंचित किंचित तेल सोडायचं. नॉनस्टिक असल्यामुळे अजिबात तेल जास्त लागत नाही. तुम्ही कुठल्याही तव्यावर करू शकता, लोखंडाचा तवा असेल तर त्यावरही करता येतो. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, इथं मात्र थोडं तेलाचं प्रमाण हे कमी लागतं. आता आपण ह्याच्यावर थोडं झाकण ठेवूयात आणि मस्तपैकी त्याला होऊ देऊयात. हे पहा, असं झाकण ठेवायचं आणि छान मंद मीडियम गॅसवरती त्याला होऊ द्यायचं आहे. चला आता तिकडं आपण आप्याची तयारी करूयात. आप्याची तयारी करताना मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याला आता आपण थोडंसं ग्रीस करून घेऊयात. आपला डोसा कुठपर्यंत आलाय ते हे पहा, एका बाजूनी झालाय तो. आता त्याला आपण पलटून घेऊयात. हे पहा, असा छान मस्त कलर पण छान आलाय आणि झाला पण सुंदर आहे, खुसखुशीत आणि मस्त कलर आलेला आहे. बघा, एकदम डोशासारखा कलर आलाय की नाही. आता याची दुसरी बाजू पण आपण छान प्रकारे शिजवून घेऊयात. आपल्या प ह्याच्या उडदाच्या डोशा, उडदा आणि तांदळाच्या पिठाचा जो डोसा असतो ना तो एका बाजूने शेकला तरी चालतो, याला मात्र दोन्ही बाजूने शेक द्यावा लागतो, कारण की हे जे आहे हे आतून कच्चं राहू शकतं आणि थोडं जाडसर घातलेलं असल्यामुळे कच्चं राहण्याचा चान्स जास्त असतो. म्हणून आता आपण याला दुसऱ्या बाजूनी मीडियम फ्लेमवरती करून घेऊयात. आणि इकडे आता आपण तवा तापलेला आहे आप्प्याचा, तर आपण आप्पे घालून घ्या. आप्पे करताना ना तुम्हाला याच्यात कांदा आवडत असेल, टमाटा आवडत असेल, मटार आवडत असतील तर तुम्ही काहीही घालून हे आप्पे करू शकता. तुम्हाला जसं आवडतं तसं करू शकता. मी इथे एकदम साध्या पद्धतीने करते, याच्यात कुठलंही काही कांदा किंवा काही घातलेलं नाही आहे, फक्त लसूण आणि अद्रक हे घातलेलं आहे. चला तर मग करून बघूयात आप्पे. हे पहा, अशा पद्धतीने हे आप्पे घालून घ्यायचे आहेत गोल गोल. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, नाश्त्यासाठी तर एकदम उत्तम आहे, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही नाश्त्यासाठी. त्याच्यामुळे सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारा, मुलांच्या डब्यामध्ये पण पौष्टिकही जातं आणि छान प्रकारांनी त्यांना आवडेल असंही आहे. त्याच्यामुळे करा, किती छान होतं तेही बघा. हे पहा, आपला डोसा आता तयार आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनी पण हा पूर्णपणे छान शेकला गेलेला आहे. असाच हा गरम गरम काढून घ्यायचा आणि सर्व करायचा. आता आपण करूयात आप्पे. आता आपण करूयात आप्पे. चांगलं ग्रीस करायचं आहे त्याला आणि मगच आप्पे सोडायचे. आता आपण याला सगळीकडे बाजूबाजूनी तेल थोडं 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 सोडून घेऊयात. जास्त तेलाची गरज नाही पडत, थोडंसं तेल लागतं, साईड साईडनी सोडून घेऊयात, जेणेकरून आप्पे बाहेर येण्यामध्ये इझी होतील. आता याच्यावरही आपण झाकण ठेवूया आणि त्याला होऊ देऊयात. अजून एक डोसा घालून दाखवते तुम्हाला. हे बघा, बॅटर घ्यायचं, असं टाकायचं, अजून थोडंसं घालूया आणि हलक्या हाताने एकदम पसरायचं, जास्त जोर लावायचा नाही, काही नाही, एकदम हलक्या हाताने पसरायचं. हे पहा, आता साईडनी थोडंसं किंचित किंचित तेल सोडायचं. नाही सोडलं तरी चालतं, निर्लेपचा तव्यावरती तेलाची गरज नाही पडत, पण थोडंसं साईडनी सोडूयात आणि छान वाफ येऊ देऊयात त्याला. आता आपण तोपर्यंत आपले आप्पे कुठपर्यंत आलेत तेही बघूयात. हे बघा, झालेत आता आपले आप्पे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता आपले आप्पे झालेत, याला आपण आता पलटूयात. हे पहा, छान झाले की नाही? हे पहा, दोन्हीकडनं छान मस्त असे शेकून घ्यायचे. हे बघा, दोन्हीकडनं असे मस्त शेकून घ्यायचे. आता एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू आपण आता शेकून घेऊयात. थोडंसं एक झाकण ठेवूयात एक पाच मिनटं, दुसरी बाजू तयार होईल. हे बघा, आपला दुसरा डोसा पण तयार आहे इकडे. आता याला आपण या बाजूनी काढून घेऊन दुसऱ्या बाजूनी शेक देऊन घेऊयात. याला एक दोन मिनटं लागतील अजून दुसऱ्या बाजूला शेकायला. ते झालं की मग तुम्हाला दाखवते. हे आप्पे डोसे करायलाही सोपे, पचायला हलके, अजिबात त्रास होत नाही. विशेष म्हणजे मुलांच्या डब्यात काय द्यावं हा आईला सकाळी सकाळी प्रश्न असतो, तर त्यावेळेला या दोन गोष्टी तुम्ही एकाच याच्यामध्ये करू शकता. कधी डोसे देऊ शकता, कधी आप्पे देऊ शकता. याच्याबरोबर मुलांना केचप देऊ शकता टमॅटोचं, किंवा मग जर तिखट खात असतील तर शेजवान चटणी किंवा आपली ओल्या नारळाची चटणी ती पण चालते. तर चला बघूया आपण आता दोन्ही सर्व करते, दाखवते तुम्हाला की कसे छान दिसत आहेत ते. हे बघा, आपला दुसरा डोसा पण तयार आहे. यात तुम्ही मोठे घालू शकता, छोटे घालू शकता, तुम्हाला जसे आवडतात. मुलांच्या टिफिन केवढा आहे त्याच्या साईजनुसार सुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, असा हा मस्त डोसा तयार आहे. आता आपण आप्पे पण काढून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते की प्लेटिंग कशी करायची ते. हे बघा, आपले आप्पे पण तयार झाले. हे पहा, छान दुसऱ्या बाजूनी पण शेकल्या गेलेले. आता आपण याला सर्व करूयात. हे बघा, इथे आपले डोसे आणि आप्पे सगळं तयार झालेलं आहे. मी याच्याबरोबर केचप दिला आहे, तुम्ही काहीही देऊ शकता, जे तुमच्या मुलांना आवडतं किंवा घरच्यांना आवडतं ते करू शकता. याच्याबरोबर ओल्या नारळाची चटणीसुद्धा खूप छान लागते. हे आहेत आप्पे आणि हे आहेत डोसे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट कराल. पुढची रेसिपी कोणती करू तेही सांगाल. आवडली असेल तर शेअर तर नक्कीच कराल.